नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. माननीय आमदार बळवंत भाऊ वानखडे यांनी विधानसभेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मोठ्या ताकदीने मांडलेला होता, परंतु सरकार अजूनही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांच्या बाबतीत उदासीन दिसत आहे. अमरावतीला धरणे आंदोलनामध्ये पण बळवंत भाऊ वानखडे यांनी भेट दिली, तर बघूया ते अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय म्हणाले.
भाऊ की आमच्यासाठी काहीतरी करा. आम्ही जे इथपर्यंत आलो ते सहजासहजी येत नाही आणि खरोखर आहे, तुम्ही सहजासहजी येत नाही. तुमच्यावर किती अन्याय झाला, किती तुम्हाला कामं दिले या सरकारनं, आणि आज तुम्हाला काही मागण्याची वेळ आली तर शासन काय म्हणते, हे नियमात बसत नाही. मी विधानसभेत तुमच्या विषयीचा प्रश्न मांडला की गेल्या 4 तारखेपासून हे लोक काम बंद आहे, त्यांचं संपावर आहेत, अनंत अडचणी आहेत, मुलं सर्व रस्त्यावर फिरतायत, शासनाचे कामं खोळंबलेले आहेत, पण शासनानं लक्ष दिलं नाही. आता मध्यंतरीच्या काळात ज्या ज्या वेळेस तुमचे काही आंदोलन टप्प्याटप्प्यानं जे आंदोलन होते, त्या इथं आमच्या भगिनी चौघी जणी उपोषणाला बसल्या होत्या. त्यावेळेस मी भेटीला आलो आणि संबंधित अधिकारी असतील, संबंधित मंत्रालयातील कर्मचारी असतील, त्यांच्यासोबत बोललो, तर ते हे म्हणाले की आम्ही आता देऊ शकत नाही, कारण एका वर्षात दोन वेळ वेतन वाढ देऊ शकत नाही. ही तांत्रिक बाब ते लोक समोर करून तुमचा आवाज दाबण्याचं काम, तुमची मुस्कटदाबी हे करत आहेत. म्हणून मी मागे म्हटलं होतं की हे जे सरकार आहे, सरकार तिघायचं आहे, तिघायचं. एक मुका आहे, एक बहिरा आहे आणि एक आंधळा आहे. म्हणजे तुमच्या व्यथा जाणून घ्यायच्या नाही, तुमचा आवाज ऐकायचा नाही, असं हे सरकार. मी मुंबईत गेलो होतो, ज्या दिवशी तुमचा मोर्चा होता त्या दिवशी मी मुंबईत होतो. आमच्या भगिनी प्लॅटफॉर्मवर ज्यावेळेस ते पाहिल्या मी, किती अनंत हाल अपेष्टा सहन करत त्या बसल्या होत्या. कोणाला गाडी नाही, अंगावर घ्यासाठी पुरेसे वस्त्र नाही.
कितीतरी अशा यातना भोगत त्या बसल्या होत्या. मी सहज चर्चा केली. आता जसं आमची भगिनी आमच्यासोबत माझ्यासोबत बोलली तसं मी त्यांच्यासोबत बोललो. त्या करारी बाण्याच्या होत्या. त्या म्हणत की भाऊ, आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही. त्यावेळेस त्यांना सांगितलं, बाई तुमचा आवाज हे ऐकासाठी सरकार नाही, हे फक्त खोके घेऊन जे लोक पळाले होते त्यांच्या लाळ पुरवण्यासाठी फक्त हे सरकार आहे. तुम्ही जर नागपूरचा विचार, नागपूरच्या मोर्चावर आले होते त्यावेळेस कोतवाल रस्त्यावर होते, पोलीस पाटील रस्त्यावर होते, anganwadi sevika मदतनीस रस्त्यावर होत्या, आमच्या आशा वर्कर रस्त्यावर होत्या, कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी किंवा इतर कर्मचारी, ते सर्व रस्त्यावर होते, फक्त पोलीस सोडून. पोलिसांच्या सुद्धा मुलं आणि बायका त्या सुद्धा रस्त्यावर होत्या. कारण या सरकारला त्याचं कोणाचं कार कोण्या कर्मचाऱ्याचं घेणं नाही. पेन्शनवाले होते, जुन्या पेन्शनवाले होते, सगळे होते, पण त्याचं कोणाला काही घेणं देणं नव्हतं. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे फक्त खोके घेऊन जे पळाले होते त्यांचे लाळ पुरवण्यासाठी हे सरकार आहे आणि त्यांच्यातच त्यांचा वेळ चालला. म्हणून आपल्याला आता तुमच्या संघटनेचं काय ठरते हे मला माहित नाही, तुमची संघटना काय करते हे मला माहित नाही. मला वाटतं आता कुठं तुमच्या काहीतरी सस्पेंड करण्यासाठी हे धाक दाखवून आले, धाक धाक. मी एका आमच्या भगिनीचा फोन आला आणि मग मी त्या शेळी पिवले म्हटलं माझ्या बहिणीला तुम्ही घाबरू आले नाही. मी तिला म्हटलं, बाई तू तुझ्या मतानं कर, तू तुझ्या मतानं कर. तर मी वैयक्तिक असेल किंवा माझा पक्ष असेल हा निश्चितच तुमच्या सोबत आहे. पुढच्या महिन्यात अधिवेशन होऊ घातलेलं आहे. दोन दिवसाचं अधिवेशन आहे. काय टाइम देतात काय नाही माहित नाही, काय प्रश्न घेतले जातात माहित नाही, परंतु जे काही 2 दिवसाचं अधिवेशन आहे त्या अधिवेशनात बघा आमचे नानाभाऊ बडोले असतील, आदरणीय आमच्या यशोमती ताई ठाकूर असतील. मागच्या वेळेस माहित आहे तुम्हाला यशोमतीताई ठाकूर या महिला व बालकल्याण मंत्री असताना 15,000 रुपयाचं तुम्हाला किमान वेतन, किमान मानधन हे त्यांनी प्रस्तावित केलं, तर त्याला मान्यता सरकार पडलं, तुमचं तकदीर खोटं सरकार पडलं, ते कागद जसेच्या तसेच, जे फाईल आहे ते जसेच्या तसंच फाईल जे पडेल आहे. येणाऱ्या काळात मी तुम्हाला विनंती करतो, या मगरूर सरकारला जर तुम्हाला धडा शिकवायचा असेल, तुमची हाक जर खऱ्या अर्थानं त्यांच्या कानापर्यंत पोहोचवायची असेल तर निवडणुकीसाठी शिवाय पर्याय नाही. मी काही राजकारण करायसाठी आलो नाही, मी राजकारण करायसाठी मतं मागायसाठी काही तुम्हाला आलो नाही, पण खरोखर सांगतो, या सरकारला तुम्ही त्याच वेळेस धडा शिकू शकता, कारण तुमची ताकद काय आहे हे त्यांना माहित नाही. येणाऱ्या काळात मी तुम्हाला खरोखर विनंती करतो भगिनींनो, यांना धडा शिकवल्याशिवाय राहू नका. मगाशीच मी उल्लेख केला की काँग्रेसच्या काळात राष्ट्रवादी असेल, सेना असेल, या कार्यकाळात 15,000 रुपये तुमचं किमान मानधन वाढवलं होतं. ते फाईल जशाच्या तसंच आहे, ते निघालं नाही, पण जास्त दिवस राहिले नाही, 7-8 महिने राहिले. 7-8 महिन्याच्या नंतर मी तुम्हाला ग्वाही देतो की तुम्ही म्हणाल तेवढं वेतन तुमच्यासाठी वाढवून देण्याचा प्रयत्न करू.
वाढवल्यावर वाजव जा, आता नका वाजू. प्रयत्न करते.
हो ना, मग वाढायला लागेल ना, नाही तर आंदोलन काही होणार नाही ना.
ते आता निवडून येण्यासाठी ते म्हणून राहिले, निवडून आले की गेले, भुलले ते.
आता मला एक सांगा, गेल्या 4 तारखेपासून आता 1.5 महिना झाला, किती वेळा आंदोलन करू राहिले तुम्ही, किती वेळा फिरू राहिले?
मग तू ज्या पर्यंत त्या 10 वेळा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
बळवंत भाऊसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बळवंत भाऊ या ठिकाणी या ठिकाणीच नाही आले तर मुंबई, नागपूर या सर्व ठिकाणी आले. त्यांनी प्रश्न पण मांडला.
तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास भरपूर लाईक होऊन जाऊ द्या आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही बळवंत भाऊ आहोतच आहे असं नाही.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching guys.